कोल्हापूर रोडवर असणाऱ्या कबाडे हॉस्पिटलच्या पाठीमागील रामनगर परिसरात एका घरामध्ये चोरट्यांनी घरफोडी केली. घरात ठेवलेले सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 42 हजारांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही रविवार दिनांक 23 मार्च ते बुधवार 26 मार्च या कालावधीत घडली. या प्रकरणी दीपाली धनाजी कोळी वय वर्ष 30 यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दीपाली कोळी आपल्या कुटुंबियांसह शहरातील कोल्हापूर रोडवरील कबाडे हॉस्पिटलच्या पाठीमागील परिसरात राहतात. रविवार दिनांक 23 मार्च सकाळी 9 ते बुधवार दिनांक 26 मार्च दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कोळी यांच्या घरात कोणी नसल्याचं पाहून प्रवेश केला. बेडरूममध्ये असलेल्या कपाटातील लॉकरमध्ये ठेवलेले 15 हजारांचे कानातील सोन्याचे टॉप्स, 15 हजारांचे सोन्याचे कानातील जुबे, 7 हजाराचे सोन्याचे कानातील रिंग, 5 हजारांची सोन्याची फुले असा एकूण 45 हजारांचा मुद्देमाल चोरून पलायन केले. आणि सदर घरफोडीची घटना निदर्शनास येताच कोळी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.